Everything is set. Helmet, GoPro okay. आणि ही छोटी बॅग आहे, टँक बॅग, ही सॅडल बॅग, आपली नॉर्मल सॅक बॅग आहे, ती मागे बांधणार. इथे एक ट्रायपॉड घेतलाय. हे लेग आर्मर्स आहेत, नी गार्ड, ग्लोव्स अँड आपलं new jacket.
Hello hello, mic testing one two three. Okay, bye, happy Diwali.
Tank bag, एक saddle bag, helmet.
Bike is ready for another long trip, dream trip म्हणू शकता याला. ट्रिप सेट करू झिरोवरती, zero trip to set to zero. Petrol fuel up करायचं आहे. ओके, आता वाजले पाच वाजून चाळीस मिनटं. Cold start. Ooh looking great. हा, थोडी थोडी सर्दी झालेली आहे, त्यामुळे आवाजामध्ये तुम्हाला थोडा फरक जाणवेल, मॅनेज हो जाए. Okay, let's go. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हे जर फोटो बघायचे असले तर इंस्टाग्रामला फॉलो करा, at the rate Kiran dot zero zero four. Oof. Okay guys, finally we have started our ride. आता पहिलेच मला जायचं आहे फ्युल अप करायला, जिथे पेट्रोल पंप भेटेल तिथं. I hope दरवेळेस जिथे करतो तिथेच होऊन जाईल fuel up, so not that a big issue. आता काय करतो मी, इथून पुढे निघतो, कारण की हा रोड तर तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे, राईट. खूप लॉंग जर्नी आहे, पुढचे सीन्स खूप फॅन्टॅस्टिक आहेत, त्यामुळे इथेच व्लॉग जास्त वाढवण्यात काय अर्थ नाही वाटत मला. सो पुढे जाऊन डायरेक्ट चालू करूया. आणि आता अंधार पण आहे, सो भेटू आगे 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 आगे. भाई साहब भाई साहब, तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही, पण काय खतरनाक फॉग आहे गाईज. शेट, काहीच दिसत मला पुढचं, विजिबिलिटी झिरो. म्हणजे या रोडला मी सारखा येतो, मला माहिती आहे ना कुठं काय आहे कुठं काय, आता पुढे टोल नाका आहे, पण एवढं वाईट झालंय ना असं, म्हणजे आभाळाची चादर आली असं वाटायला लागलं. हे बघा किती फॉग आहे, खतरनाक. थंडीत राईड करण्याची विषय हार्ड आहे बाई. एवढं मस्त वाटतं ना राईड करायला मला, एकदम आत थोडं थोडं, आता हे गिअर घातल्यामुळे एवढी थंडी वाटत नाही, पण एकदम चिल्ड वातावरण, थोडी थोडी थंडी, मजा आली, मजा आहे guys.
A few moments later.
Welcome to Katraj tunnel.
चाय ब्रेक आहे खंबाटकी घाटाची, ते आता घाट स्टार्ट होणार आहे. एक ब्रेक घेतलेला चायसाठी, चाय आणि बिस्किट खाल्लेत. आता नाश्ता झालेला. आता इथून शंभर किलोमीटर जायचं, मग टर्न मारायचं आहे, म्हणजेच उमरजला जायचं आहे. उमरजवरून राईट मारून मग चिपळूण मार्गे. Let's go. उमरजवरून मी राईट मारलाय टुवर्ड्स पाटण, त्यानंतर चिपळूण आणि मग गुहागर, गुहागर आणि मग जयगड अशी आपली पुढचं मार्ग असणार आहे. आणि गुहागरमध्ये आपण जेट्टी पकडणार आहे जयगडसाठी आणि तिथून परत बाय रोड गणपतीपुळे. फ्यूल तर ओके आहे, कारण की याच्या पुढे मला माहीत नाही कुठं फ्यूल भेटेल नाही भेटेल, कारण की आता सगळं डोंगर भाग असणार आहे. अँड इथून काहीतरी सत्तर ऐंशी किलोमीटर चिपळूण आहे. फक्त मला कॅश काढायचं, कारण कॅश जास्त काय नाही आहे. कॅश कॅश लागेल, जर ऑनलाईन कुठं चाललं नाही तर मग कॅश द्यावं लागेल. सो ए टी एम बघू कुठं आहे का. राईड वॉज ओके, एकदम कम्फर्टेबल, काहीच वाटलं नाही. वन सेवन्टी सिक्स किलोमीटर्स झालेत आता. नॉर्मल राईड होती. साडेनऊ वाजलेत, बारापर्यंत I guess जेट्टीपर्यंत पोहोचू मी बारा एक वाजता. गणपतीपुळेला पहिले बघायचं की स्टे कुठं करायचं आहे. ते भक्त निवास आहेत, पण त्यांचं काय सांगता येत नाही, कधीही फुल होऊ शकतात, त्यामुळे दुसरं काहीतरी ऑप्शन शोधून ठेवायला लागेल. मला जेट्टीचं खूप इंटरेस्टेड आहे, म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे ते जेट्टीमध्ये बसण्यासाठी first time. Okay, petrol pumps तर दिसतात आहेत चांगले खासे, तर तुम्ही इथं पेट्रोल भरू शकता. तर मी भरपूर दिवस झाले दोन तीन प्लॅन बनलेले माझे. म्हणजे एक तर होता साऊथ, साऊथची ट्रिप मारायचं चाललेलं, दुसरा होता नॉर्थ थोडासा, ते शेगावला जायचं प्लॅन होता, तर थर्ड प्लॅन माझा होता कोकण. ते ट्रिप फायनलाइज केली की टोटल मला आज पाच दिवस सुट्टी आहे. सो दोन दिवस मी कोकणात एन्जॉय करणार आहे, then दोन दिवस घरी जाणार आहे दिवाळीला, लक्ष्मीपूजनच्या टाईमला. पुढचे दोन दिवस जे आहेत ते मी जाणार आहे गावी. मी सगळ्यांना थोडं थोडं टाईम देणार आहे या दिवाळीत.
आता इथून लेफ्ट मारायचं आहे की राईट मारायचं आहे? नाही नाही, सरळ जायचं आहे. इथं ए टी एम दिसतंय का? A T M A T M A T M Patan चोवीस, चिपळूण एटी सिक्स. पाटणला आपला एक मित्र पण राहतो, तो म्हणजे हर्षल भाऊ. हर्षल भाऊ, जर तुम्ही ब्लॉग बघत असाल तर तुमच्या गावाला यायला लागलो मी, पण नेमका तो गावी नाही आहे, तो गेला आहे पुण्यात, म्हणजे आपली काय भेट होणार नाही. Better luck next time Harshal भाऊ. आता पुढे पुढे जाऊच तोवर तर एकदम भारी वाईब्स येणार आहेत. झाडं, पाणी, पाणी भरपूर आहे ना तिकडे, सो वातावरण एकदम भारी असणार आहे. फक्त दुपारनंतर मला वाटतं जरा गरमी, ह्युमिडिटी वाढेल. तर हे आहे चरेगाव. च वाव, चरेगाव व्हेरी वाव.
आता मी चाललो आहे पाटण क्रॉस करून चिपळूण साईडला. तर हा जो पॅच आहे हा खूप खूप म्हणजे उबडखाबड पॅच आहे. भरपूर सारा रोड इथला खराब आहे, माती आहे, धूळ आहे भरपूर. मला वाटलं थोडं दोन तीन किलोमीटरसाठी असेल, बट हे ऑलमोस्ट तुम्हाला दहा ते पंधरा किलोमीटरसाठी असाच रोड भेटणार आहे इथे. सो मी खूप वैतागलेलो या रोडमध्ये, तर जास्त काही शूट केला नाही, डायरेक्ट पुढे निघालो.
One eternity later.
Pophali सैदई वाडी क्रमांक एक. पोफळीला आहे मी बहुतेक. चिपळूणच्या जवळ आहे मी आता, चिपळूणच्या आधीच्या एक दोन गावात आहे. आणि मागे एक घाट होता, कुठला नाव लक्षात नाही, मी इथं मेन्शन करेल नाव त्याचं. कारण नाथ घाट आहे यार, म्हणजे लोणावळा घाट बघितला आहे मी, माळशेज घाट बघितला, पण हा घाट एवढा खतरनाक आहे ना, म्हणजे एवढे उंच उंच डोंगर आहेत. पूर्ण घाट कंप्लीट करायला मला ऑलमोस्ट एक तास, एक दीड तास लागला मला वाटतंय. एवढं खतरनाक घाट आहे आणि रोड एक नंबर आहे. कुठे कुठे कुठल्या कुठल्या पॅचेसमध्ये फक्त थोडंसं खड्डे वगैरे आहेत घाटात. गोप्रो बंद ठेवलेला तेव्हा, तर मोबाईलमध्ये शॉर्ट असतील तर मी टाकेल इथे. दिसत असेल तुम्हाला हे असे घाट आहेत, खूप उंच उंच डोंगर आहेत. तर नाद हा या रूटनं जर तुम्ही यायचा विचार करत असाल ना, तर फक्त लक्षात ठेवा रोड खूप खराब आहे, तिथून तुमचं टाईम खूप हे होईल. आता जाताना मी या रोडनं नाही जाणार आहे, जाताना आपल्याला वेगळ्या रोडनं जायचं आहे, ते म्हणजे कराड मार्गे जायचं आहे रत्नागिरीवरून. सो तिथला रोड पण बघू कसा आहे काय. हा रोड एकदा एक्सपिरियन्स झाला आहे आपला, एकदा प्रत्येक गोष्ट एक ना एकदा एक्सपिरियन्स केली पाहिजे. आता मी आहे चिपळूणमध्ये, एन एच सिक्स्टी सिक्स पकडला आहे, सरळ जाऊन राईट मारायचं आहे. आपल्याला जायचं आहे टासवाल फेरी, इथून सिक्स्टी किलोमीटर्स आहे, अप्रॉक्स दीड तास लागत अजून. पेट्रोल एकदा भरून घेऊया परत. सकाळी आठशेचं भरलेलं, आता बघू कितीचं भरतं. Six point six two litres.
तर ना ऊन चालू झालं आहे, साडेबारा वाजलेत. सकाळी एकच चहा आणि बिस्किट खाल्लेलं, त्यामुळे खतरनाक भूक लागली आहे. पुढे कुठे तर थांबून पहिले जेवून घेऊ आणि मग पुढचा प्रवास पुढे करूया. आणि हा हायवे चांगला आहे. अं, हा मुंबई गोवा हायवे आहे guess, N H sixty six Mumbai Goa highway. मी चिपळूणमधून जॉईन केला हायवे. चिपळूणपर्यंत मी एन एच फोर्टी एटनं आलो आणि मग तो घाट, खंबार्ली घाट काय तर नाव आहे. Guys, welcome to Konkan. कोकणातील रस्ते, वा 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 वा, काय बात आहे. वन वे रोड आहे, मस्तपैकी एकदम चिल मारत. दुपारचे एक वाजत आलेत, पण काहीच ऊन पण काय जास्त ऊन नाही लागत आहे मला, म्हणजे एवढं चिल चाललंय वातावरण. आता आपण एन एच सिक्स्टी सिक्समधून राईट मारून आत घेतलेला आहे. हा जो मॅप आहे ना, मी जो फॉलो करतोय, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, इन केस तुम्हाला याच रूटने यायचं असेल गणपतीपुळेला. गणपतीपुळे जायचं असेल तर तुम्ही रत्नागिरीला पण डायरेक्ट जाऊ शकता हायवे टू हायवे. पण हा जो रूट आहे तो खूप मस्त आहे. यात तुम्हाला जंगल भेटेल बघायला, then जेट्टीचा प्रवास भेटेल आणि गावगावातून तुम्हाला हा प्रवास करता येईल. तर गाव ते छोटे छोटे गाव आलेत मध्ये मध्ये, तर खूप खूपसूरत आहे. तिथं बघण्यासारखे भरपूर काय काय आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे. आपण चाललो आहे फेरी पकडायला. फेरी दर एक एक तासाला असते. तिथे एटी रुपीज काय तर चार्जेस आहे बाईक प्लस पर्सनची. इथं लिहिलेलं आहे तासवाल फेरीबोट एक किलोमीटर आहे सरळ आणि गणपतीपुळे तेवीस किलोमीटर. जयगड फोर्ट पण आहे तिकडे सहा किलोमीटरवरती. आपल्याला तेवीस किलोमीटर गणपतीपुळे. ओके, म्हणजे जास्त नाही. गणपतीपुळे एकदा फेरी झाली की मग गणपतीपुळे इझिली पोहोचू शकतो आपण एका तासात. आहे तिथे एक खूप मोठी फॅक्टरी दिसते मला, ती जयगडमध्ये मी मॅपमध्ये बघितलेली, I guess तीच फॅक्टरी आहे. खूप मोठी फॅक्टरी आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, I don't know. Taswal ferry boat हे बघा, इथे तुम्हाला मार्किंग दिसेल, तासवाल फेरी बोट. ओके, आठशे मीटरवरती आपला डेस्टिनेशन आहे. Guys, finally we made it to the first ferry in my life. Badal आणि मी एकत्र बोटमध्ये चढणार आहे. याच्यानंतर आपण तो अलिबागवाली एम टू एम फेरीमध्ये पण जाणार आहे. माझा तो पण प्लॅन बनलेला आहे यावेळेस पण. म्हटलं एक एक प्लॅन एकत्र एक एक एक्झिक्यूट करूया, एकदम नको काय. झाडं बघा काय नाद आहेत, वा मजा आ गया गाईस. म्हणजे अजून फेरी आलेली नाही एवढ्या गाड्या आहेत, म्हणजे लवकर असावी फक्त, ले लेट नको.
लयच गर्दी आहे राव, एवढी गर्दी, एवढ्या साऱ्या गाड्या जाणार. वॉटर व्ह्यू, वा. अरे first time crazy experience. Okay, first time going on ferry. आपला बादल. हा, तर हा होता जेट्टीचा प्रवास. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स खूप मस्त वाटतं. आत थोडंसं मोशन सिकनेस ते असते ना पाण्यातलं, ते थोडंसं जाणवलं, बट एक नंबर होता. मस्त गार वारं सुटलेलं. आता दुपारचे सव्वा दोन वाजलेत आणि मी ऑन टाईम आहे. सगळं बरोबर आपण जसं होतं तसं आलो आहे. Let's go. कुठून जायचं आहे? पुढे आता हा जो रोड आहे तो मी जसं मॅपमध्ये बघितलं आहे पाण्याच्या साईडनं चालतो, लेफ्ट साईडनं. राईट साईडला सगळं पाणी आणि आपण लेफ्ट साईडनं जाणार आहे. असं कोस्टल रोड आहे हा. तर लागेल नेमकं कुठे आहे, इकडं जायचं आहे का इकडं जायचं आहे? Okay, so let's go Ganpatipule. इथे रोड आणि इकडे समुद्र. वा, वाटतंय लो टाईड आलं वाटतंय, त्यामुळे पाणी आत गेले सगळं. संध्याकाळी हाय टाईड असतो तेव्हा पाणी पूर्ण बाहेरपर्यंत येत असेल. तेव्हा कोकणातली घरं, छोटे रस्ते, लाल माती, कौलारू घरं. इथं ड्रोन उडवायला काय मजा आली असते यार. ड्रोन पाहिजे यार. कोकणात आला ना तुम्ही, ड्रोन पाहिजे. ड्रोन काय शॉट्स येतील इथं कोकणात आणि साऊथमध्ये.
आता मी फ्रेश झालो आहे. गणपतीपुळेला भक्त निवास आहे. खूप चीप रेटमध्ये तुम्हाला एक रूम भेटेल किंवा एक डोरमेट्रीमध्ये बेड भेटेल जर तुम्ही सिंगल असाल किंवा सोलो येत असाल तर. तर मी एक सिंगल बेड घेतला आहे, तो माझा बेड आहे. असे भरपूर सारे बेड असतात एका हॉलमध्ये. आता सध्या कोण नाही. हा जो बेड आहे तो मला पडला हंड्रेड रुपीज पर नाईट. आज मी राहणार आहे, उद्याचं बघू, एक्सटेंड केलं तर करू. आता सध्या इथून निघतो. फक्त रेंजचा इश्यू आहे इथं, नेटवर्क येत नाही जास्त. कॉलिंगचा आहे पण नेट नाही भेटत आहे. तर मी गुगल मॅप्सच ओपन करू शकत नाही आहे की कुठे जायचं नेमकं आता. तर बाहेर पडूया आणि then बघूया की कुठं जायचं काय. पहिले जेवून घेऊया काहीतरी नॉनव्हेज. इथे असं इथे फसून ठेवली आहे गाडी, कारण की स्टँड लागत नाही आहे. जास्त कोणीच नाही आहे, प्रायव्हेट बीच.
हा जो वाडा दिसतोय तुम्हाला,
या गडावर एवढं शांत वातावरण आहे, लिटरली कोणच नाही आहे.